पुणे जिल्ह्यातील रांजणगाव गणपती येथे एक महिला आणि दोन चिमुकल्यांचे मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळले आहेत. या तिहेरी हत्याकांडाने संपूर्ण पुणे जिल्हा हादरला आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा शोध लावला असून अनैतिक संबंधामुळे संबंधित महिलेने प्रियकराशी लग्नाचा हट्ट धरला होता. त्यामुळे महिलेची आणि तिच्या दोन मुलांची निर्घृण हत्या करण्यात आल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपी गोरख बोखारे याला अटक केली आहे. धक्कादायक म्हणजे गोरख हा मृत महिलेच्या बहिणीचा दीर असल्याची माहिती पोलिसांनी सांगितली आहे. स्वाती केशव सोनवणे, वय वर्ष 25 वर्षे, राहणार वाघोरा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. विराज आणि स्वराज दोन मृत मुले अशी या मृतांची नावे असून आरोपी गोरख पोपट बोखारे, वय 36 वर्ष, सध्या राहणार सरदवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मूळ राहणार चिखली, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर असे आरोपीचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की 23 मे रोजी आरोपी गोरख पोपट बोखारे हा आपल्या दुचाकीवरून स्वाती आणि तिच्या दोन मुलांना आळंदी येथून शिरूर तालुक्यातील सरदवाडी येथे घेऊन जात होता. त्यावेळी रांजणगाव गणपती गावाजवळ आल्यावर त्याने खंडाळे गावाच्या हद्दीत दुचाकी थांबवली. स्वाती ही गोरख याच्याकडे लग्नाची मागणी करत होती. त्याचा राग गोरखच्या मनात होता. त्याच रागातून गोरख याने स्वाती आणि तिच्या दोन मुलांचा गळा आवळून खून केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याने तिथेच त्यांच्यावर पेट्रोल टाकून मृतदेह जाळून टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र ते अर्धवट जळाले. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळावरून काही पुरावे गोळा केले. त्यानंतर आरोपी गोरख बोखारे याला अटक केली. आरोपीवर भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या त्याची कसून चौकशी सुरू आहे. पोलीस या प्रकरणी आणखी काही संशयितांची चौकशी करण्याची शक्यता आहे.